हे बघा आपले भजे किती मस्त तयार झाले, तुम्ही बघू शकता अगदी पोकळ तयार झालेले, जाळीदार. बाहेर चालू आहे पाऊस आणि मस्तपैकी आपण बनवतो कांदा मिरचीचे पकोडे. तर त्याच्यासाठी ते आपण 4 कांदे घेतलेले आहेत आणि लोंगी आणि पोपटी अशा मिरच्या घेतलेल्या आहे आपण. तर हे आपल्याला आता कापून घ्यायचे आहे. आपण धुवून घेतलेले कांदा मिरची. आता हे सगळे मी कापून घेते. पावसाळा म्हटलं की काहीतरी मस्त तळलेलं खायची आपली इच्छा होते. सो आपण आज मस्त पकोडा बनवूया. आता हे सगळं कापून घेते मी. इथे आपलं आता कांदा मिरची कापून झालं आहे, नंतर कोथिंबीर पण टाकून घेऊया. त्याच्यातच आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार, नंतर हळद, नंतर इथे आपल्याला जिरं आणि ओवा दोघं क्रश करून टाकायचं, असं हातात चोळून घ्यायचं. कारण पावसाळा म्हटलं की थोडंसं वातूळ खायला असं ओवा वगैरे टाकायचं आणि चव पण छान लागते. नाही तर ओव्याचे पानं पण असतात ना, ते पण टाकलं तरी चालतं. इथे आपण आधी एक वाटी टाकलेलं आहे, नंतर अजून एक वाटी टाकून घ्यायचं आपल्याला. आता हे सगळं आपल्याला पाणी टाकून भिजवून घ्यायचं. पाणी जास्त नाही टाकायचं, कमी पाण्यातच हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता याच्यात आपण थोडासा सोडा टाकून घेतला आहे आणि थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि पुन्हा मिक्स करून घेऊ आणि थोड्या वेळात लगेच 5 मिनिटात तळायला घेऊ. इथे आपण कढईत तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापलेलं आहे. आता आपण मस्तपैकी एकदा पुन्हा हे बॅटर मिक्स करून घ्यायचं सगळं आणि मग मस्तपैकी पकोडे तळूया. विकेंडला मुलं घरी असले की मम्मी ये बना वो बना, मुलांचं चालू असतं, मम्मी कुछ तो अच्छा सा टेस्टी बना. मग मुलांसाठी म्हटलं आज पकोडे करूया गरम गरम. बाहेर मस्त छान रिमझिम पाऊस चालू आहे. तर असं छान मस्त टाकून घ्यायचे पकोडे सगळीकडे आणि मग मीडियम गॅस करायचं. आता पलट करून घ्यायचं. बघा तुम्ही बघू शकता अशा डम फुगलेल्या मस्त पकोडे तयार झालेले. तर आपले इथे पकोडे मस्तपैकी तळले गेलेले, आता काढून घेऊया. गॅस कमी करायचं.
तेल निथळू द्यायचं आणि मग काढून घ्यायचे. हे बघा, मस्तपैकी आपले पकोडे तयार झाले. आता बाकीचे तळून घेते. तर हे बघा, आपले मस्तपैकी पकोडे तळले गेलेले गरमागरम. तर तुम्हाला दाखवते मी, अगदी छान मस्त जाळीदार पकोडे तयार झालेले आपले आणि अगदी टम फुगलेले. तर सॉसबरोबर खाऊ शकतात, पुदिना चटणीवर खाऊ शकतात. वा, एकदमच टेस्टी झाले. तर माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला कांदा मिरचीची भजी आवडली असेल, म्हणजे पकोडा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुम्ही मिस नाही करणार. तर भेटू आपण अशाच नवीन चमचमीत रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.